तुमच्या सातबाऱ्याच्या उतारावर काही पोकळीस्त नोंदी असतील किंवा नावं असतील तर नेमकं पोकळीस्त नोंद म्हणजे काय आणि ती खरंच पोकळीस्त नोंद आहे का हे समजून घेण्यासाठी काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतोय, ते लक्षात घ्या. यामध्ये सातबाऱ्याच्या उतार्यामधील इतर हक्कामध्ये व्यक्ती असतील किंवा वारस असतील त्यांची नावे ही कब्जेदार सदरी दाखल झाली, परंतु इतर हक्कामध्ये त्यांची नावे किंवा नोंदी तशाच राहिल्या. तसेच सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये ज्या व्यक्तीचे नाव होते ती व्यक्ती मयत झालेली आहे आणि मयतानंतर त्या व्यक्तीचे वारस देखील सातबाऱ्यावर आलेले आहेत, परंतु जी व्यक्ती मयत झालेली आहे तिचे नाव आजही सातबाऱ्यावर तसेच आहे. त्याचप्रमाणे सातबारा सदरी नाव हे दाखल आहे परंतु त्याचा फेरफार आढळून येत नाही. तसेच सातबारा सदरी इतर हक्कामध्ये बँकेचा किंवा गहाणदाराचा बोजा होता आणि त्या कर्जाची परतफेड झालेली आहे, तरी देखील तो बोजा आजही सातबाऱ्यावर तसाच आहे. त्याचप्रमाणे सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये एखाद्या व्यक्तीचे नाव फेरफार नोंदीशिवाय दाखल झालेले आहे, परंतु असा व्यक्ती गावामध्ये उपलब्ध नाही किंवा त्या व्यक्तीचा त्या जमिनीशी काहीही संबंध नाही. त्याचप्रमाणे सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये बँकेचा जुना बोजा आहे, ज्या व्यक्तीने कर्ज घेतलेला आहे तो व्यक्ती मयत आहे, परंतु त्याचे वारस तसं कर्ज परतफेड करण्यासाठी तयार आहे, परंतु येथे बँक आढळून येत नाही किंवा बँकेचा ठाव ठिकाणा देखील मिळत नाही. तसेच सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये तगाई असेल, सावकारांचे बोजे असतील, रद्द झालेल्या भूसंपादनाच्या नोंदी असतील, अशा अनेक प्रकारचे बोजे हे दिसून येत असतात. त्यामुळे असे बोजे कमी हे करता येतात. त्यामुळे अशा नोंदी जर तुम्हाला सातबाऱ्यावर दिसून येत असतील तर त्या पोकळीस्त नोंदी आहेत असे आपण त्याला म्हणू शकतो किंवा त्या असू शकतात, ही बाब लक्षात घ्या.